माझी नवीन गाडी लालवाली कशी वाटली मित्रांनो माझी नवीन गाडी? बघा कालच घेतलो आम्ही. रामू काका बोला मॅडम. रामू काका मी का म्हणतो, आम्ही ना कालच नवीन वाली गाडी घेतलो आमची लालपरी. तर मी का म्हणतो याच्यावर तर नाही का झाकासाठी चांगलं एका मार्केट बनवून नाही का कपडा घेऊन टाकाल. हो मॅडम, तुम्ही टेन्शन नको घ्या, मी जातो मार्केटमध्ये आणि चांगला कपडा घेऊन आणतो. गाडी मस्त आहे तुमची. मस्त नाही तर कशी असेल, शांताबाईची गाडी होय नवीनवाली, माहित आहे का पंधरा लाखाची गाडी आहे. अब्बा पंधरा लाख रुपये, बापरे. Shantabai कांग काँग्रॅच्युलेशन. <laughs> काँग्रॅच्युलेशन कायच्या काँग्रॅच्युलेशन बा? <laughs> शांताबाई तुम्ही ना नवीन गाडी घेतल्या ना त्याच्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तसं बी ते तसं म्हण ना, तू मला काँग्रॅच्युलेशन म्हणून राहिलीस तर काँग्रॅच्युलेशन पण चांगलं म्हणून जाणार. शांताबाई आता आम्ही गावचे बायका, आम्हाला इंग्रजी चांगल्यानं बोलता नाहीये, तरी पण आम्ही प्रयत्न करतो ना बोलणं बोलण्याचा. तुम्ही ना तुम्ही ना नवीन गाडी घेतल्या त्याबद्दल तुम्हाला कंग्रॅच्युलेशन. <laughs> कंग्रॅच्युलेशन नाही, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन राहते. <laughs> हो हो तेच तेच, अभिनंदन तुम्हाला नवीन गाडी घेतल्याबद्दल. बापा शांताबाई नवीन नवीन गाडी, नवीन नवीन घर, तुमची तर लॉटरीच लागली वाटते. नाही बाई कायची लॉटरी लागल तर, मा पोरगा लागला सरकारी नोकरीमध्ये, म्हणून सगळे त्याचे पैशानं बनवलं आम्ही आता सगळं. हो मा पोरांना चांगला नवीन घर पण बनवलं आणि गाडी पण घेतलो आम्ही. आता काही दिवसानंतर एकानं चांगला बंगला बनवून म्हणतो. <laughs> हो का शांताबाई, आम्हाला बोलवाल का नाही तर मग तुमच्या बंगल्यामध्ये? काहून नाही बोलवीन तर सविता, दोघांना बोलवीन मी. हो शांताबाई किती झाली तर गाडी ही खूप सुंदर आहे, पंधरा लाखाची झाली, पंधरा लाखाची. कालच माझ्या पोरांना घेऊन आणलं. बापरे शांताबाई पंधरा लाख रुपये, एवढी महंगी गाडी. हो सविते, मा पोराले पण आवडली आणि मले पण आवडली ही गाडी. वा वा शांताबाई तुमची तर किस्मत किती चांगली आहे, तुम्हाला पोरगा पण चांगला मिळाला, चांगल्या नोकरीमध्ये पण लागला आणि तुम्ही नवीन घर पण बनवला, नवीन गाडी घेतल्या, तुमची जिंदगी तर मस्त आहे आता. अ बाई आता मा पोरांना किती मेहनत करन मग आता लागला ड्युटीमध्ये. नाही चांगली गोष्ट आहे. सविते मी का म्हणतो तुम्ही पण आपल्या पोराला चांगलं शिक्षण वगैरे घ्या, शिक्षण अभ्यास वगैरे करायला सांगा, ते पण चांगली मेहनत करतील, ते पण ड्युटीमध्ये लागतील, तुम्ही पण घ्याल मग मस्त गाडी. हो शांताबाई आता आम्ही तर आपल्या मुलांना चांगले संस्कार देत आहोत, आता समोर जाऊन ते आपलं नाव रोशन करतात, चांगला अभ्यास करतात, काय करतात आपल्या आयुष्यामध्ये, काय करतात काय नाही ते आता सांगता नाही येत ना बाई. हो शांताबाई सगळ्यांची मुलं तुमच्या मुलावानी नाही राहत ना. सविते तुम्ही कशाला टेन्शन घेता, तुम्ही आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या आणि त्यांना सांगा तुम्ही का बघा शांताबाईचा मुलगा किती हुशार होता, किती अभ्यास केला, किती मेहनत केलं आणि आपलं स्वतःचं घर बनवला, गाडी घेतली, बघा त्याची आईला त्याच्यावर किती स्वाभिमान आहे, ही आहे अभिमान आहे की बघा शांताबाई किती खुश आहे आपल्या आयुष्यामध्ये. तसं आपल्या मुलांना तुम्ही सांगा, बघा ते पण तुम तुम्हाला खुश बघण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये खूप मेहनत करतील आणि ते पण चांगल्या नोकरीमध्ये लागतील ना तुम तुमच्या आणि आपला सगळ्यांचं नाव रोशन करतील.
हो शांताबाई, असंच झालं पाहिजे. आणि कधी वेळ मिळाला तर आपल्यासोबत आपल्या मुलांना पण घेऊन या आमच्या इथं. मी आपल्या मुलाला सांगेन का तुमच्या मुलांना चांगलं सांगा, काही समजवा, तर माझा मुलगा तुमच्या मुलांना चांगला काही सम चांगल्या गोष्टी सांगल, चांगलं समजल, त्यांना मोटिवेट करणार. तुम्ही टेन्शन नको घ्या. मग मुलांना सांगेन मी तुमच्या मुलांबद्दल. तो माझा मुलगा खूप हुशार आहे, चांगल्या प्रकाराने समजेल तुमच्या मुलांना आणि त्यांना चांगली मेहनत करायला लावेल तो. बघा तुमची पण मुलं चांगल्या नोकरीमध्ये लागतील, मग टेन्शन नको घ्या तुम्ही. हो हो शांताबाई हो, आम्ही नक्की आपल्या मुलांना एखाद्या दिवशी तुमच्या इथं आणू. कोणत्या नोकरीमध्ये लागला तर तुमचा मुलगा शांताबाई? माझा मुलगा लागला वायुसेनामध्ये, एअरफोर्स नाही म्हणत का तिथं. बापरे बापरे, खूप मोठी ड्युटी मिळाली तुमच्या मुलाला तर. हो बाई हो, भगवानची कृपा आणि त्याची मेहनत. खूप चांगलं झालं बाई, खूप चांगलं झालं. आमच्याकडून तुम्हाला नवीन घर, नवीन गाडी आणि तुमच्या मुलाला नोकरी लागल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. धन्यवाद ताई, धन्यवाद. काय म्हणता मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर बघितलं मित्रांनो, आम्ही ना नवीन गाडी घेतलो, कार. कशी वाटली आमची ही कार तुम्हाला, आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमची गाडी ही तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा Dear Marathi यूट्यूब चॅनलला आणि घंटा दाबा. धन्यवाद.